हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 48व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीकेमध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 48व्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, माझी भक्ती न करणाऱ्या व्यक्तीने जरी वेद अध्ययन आदी विविध कार्ये केली तरी त्यामुळे त्या व्यक्तीला हे विश्वरूप पाहायला मिळणार नाही. वेदांचे अध्ययन करण्याने, यज्ञ करण्याने, दान पुण्य केल्याने किंवा अगदी उग्र तप करण्यानेही व्यक्ती माझं हे रूप पाहू शकणार नाही. भगवंत अर्जुनाला म्हणतायत, तू माझा भक्त आहेस आणि तुझ्याशिवाय पूर्वी कुणीही माझं हे विश्वरूप पाहिलेलं नाही. भक्तिमय कार्य न करता इतर ही सगळी कार्य जी पहिल्या दोन ओळीत सांगितली आहेत ती कार्य करून माझं हे विश्वरूप पाहणे कुणालाही अशक्य आहे. म्हणजेच काय आहे, शक्य नाहीये. तर इथे एक श्लोक आपण वाचूया. तर भगवान श्रीकृष्ण 11व्या स्कंधामध्ये 14व्या अध्यायातील 22व्या श्लोकात उद्धव आहे त्याला उपदेश देताना म्हणत आहेत. श्रीमद भागवतम 11.14.22 मध्ये भगवंत म्हणत आहेत, धर्म सत्य दया उपेतो विद्या वा तपसा अन्विता मद्भक्त्या अपेतम आत्मानं न सम्यक प्रपुनातिही. सत्य, दया, ज्ञान आणि कठोर तपाने केलेल्या धर्मकार्यांमध्ये जर माझ्या भक्तीचा अभाव असेल तर अशी कार्ये देखील मनुष्याची चेतना पूर्णपणे शुद्ध करू शकत नाहीत. तर अशी सगळी कार्य केली आहेत, मात्र भगवंतांच्या भक्तीचा अभाव आहे तर काय आहे, भगवंत म्हणत आहेत की मनुष्याची जी चेतना आहे ती या कार्यांद्वारे शुद्ध होऊ शकत नाही.
तर श्रील बलदेव विद्याभूषण हा श्लोक इथे देत आहेत आणि समजवत आहेत की जो जो व्यक्ती भगवंतांची भक्ती करतो त्या कृष्ण भक्तीनेच आत्म्याची जी चेतना आहे ती शुद्ध होऊ शकते. आणि अशी शुद्ध चेतना जेव्हा व्यक्तीची होते, भगवंतांची तो भक्ती करतो, भगवंतांना प्रसन्न करतो, तेव्हाच तो भगवंतांचं हे विश्वरूप पाहू शकतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की तू मला पाहू शकतोस कारण तू माझी भक्ती करतो आहेस, आणि देवता मला पाहू शकतात कारण ते माझे भक्त आहेत. तर इथे जे पहिले दोन ओळी आपण पाहिल्या या श्लोकाच्या, तर त्यात अनेकदा न न हा शब्द आला आहे. न शब्दाचा शब्दशः अर्थ आहे कधीच नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की जेव्हा अशी नकाराची पुनरावृत्ती होते तेव्हा दृढ असा निषेध प्रकट केला जातो. तर जसं वैष्णवाचार्य समजवतात की एखादा व्यक्ती आहे, त्याला काही करायला सांगितलं आणि त्याला ते करायचं नाही आहे, तर तो म्हणतो नाही, मी ते करणार नाही. तर असं सांगून तो आपला नकार, आपला निषेध आहे तो स्पष्ट करतो. अशा रीतीने भगवंतांनी सुद्धा पहिल्या दोन ओळीमध्ये ही कार्य केल्याने व्यक्ती भगवंतांचं हे जे विराट रूप आहे ते पाहणं त्याला शक्य होणार नाही हे स्पष्ट करत आहेत. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे या श्लोकावरची, ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.